गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पण तुमच्या पैंसठ एकरच्या जवळपास आहे, वालवंटवर आहे, तुमच्या नामदेव पायरी एक हॉटस्पॉट आहे ना, असे वेगवेगळे ठिकाणी आहे हा ना. पण मी देतो तुम्हाला, तो आहे आमच्याकडे.
सर, ते अ, महाराज लोकांच्या जे गाड्यांना पास दिले असतात आणि पास दिल्यानंतर काही गाड्या
आहे त्यावर ऑलरेडी एक कारवाई झाली होती. पुन्हा एक वेळी आम्ही एक ड्राईव्ह घेतो, तो केल्यामुळे नक्की नियंत्रण येईल त्यावर हा ना. आणि ओव्हर चार्जिंगचे आहे त्यासाठी पण आर टी ओला सूचना दिल्या, आम्ही पण कडक एक निगराणी ठेवणार. फेरीवाले जे आहेत ना, जे परप्रांतीय तुम्ही विषय म्हटलं होता, त्याबद्दल ऑलरेडी त्यांना सूचना दिली आहे. पण ना मला असं वाटते की कुठे पुणे कुठे आम्हाला बसून एक आत्ता जे ड्राईव्ह घेतली ना तर नक्की त्याचा प्रभाव होईल, तो तुम्हाला दिसेल पुढच्या एक दोन दिवसात. ठीक आहे, दोन तीन दिवसात तुम्हाला त्याचा इफेक्ट दिसेल.
सर, नामदेव पायरीपाशी आपण वारीमध्ये सेल्फी पॉईंट करतो तयार, तर त्यामध्ये गर्दी होते. तर तो सेल्फी पॉईंट सेल्फी पॉईंट तो कॅन्सल करा, कारण गर्दी होती.
करायला लावू नका सेल्फी पॉईंट. तिथं गरज नाही, गर्दी होती माणसं तिथं. फुलाचाही आरास करून नामदेव पायरीपाशी केला जातो माणसं सेल्फी.
बोला ना, बोला बोला.
रेल्वे स्मशानभूमीजवळ कोल्हापूर जिल्ह्यातील दोन मुली आणि एक महिला आणि एक पुरुष जबर जखमी झाला.
हं. बघा, त्यामध्ये दोन विषय आहेत. अति धोकादायक इमारत वीस आहेत हा ना, एकाद वीस वीस आहे ना, अति धोकादायक इमारत वीस आहेत, त्यामध्ये तीन मठ आहेत, त्यापैकी तीन मठ आहेत आणि बाकी सतरा तुमचे रेसिडेन्शियल बिल्डिंग आहेत. धोकादायक इमारत अठ्ठ्याहत्तर आहेत, टोटल अठ्ठ्याहत्तर आहेत, त्यापैकी अकरा किंवा दहा मठे आहेत, बरोबर. जे मठ आहेत त्यांना आम्हाला रिकामी करावे लागेल, धोकादायक असो किंवा अति धोकादायक असो. जे अति धोकादायकमध्ये जे रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत ते पण आम्ही रिकामी करून घेतो. पण काही काही केसेसमध्ये ना ते वाद सुरू आहे, कोर्टमध्ये वाद सुरू आहे, कोर्ट केसेसमध्ये लिटिगेशन सुरू आहे कोर्टमध्ये. आता त्याबद्दल नेमका काय करावे लागेल, कारण हा डिझास्टरचा प्रश्न आहे हा ना, आणि तरीसुद्धा तुमच्या कोर्टचा पण अवमान नाही झाला पाहिजे. त्यासाठी एक्झॅक्टली काय वर्डिंग आहे, कुठल्या गोष्टीवर स्टे मिळाला आहे, कुठल्या गोष्टीवर लिटिगेशन सुरू आहे, तर थोडा अभ्यास करून आम्ही उद्यापर्यंत त्यावर निर मला बोलू द्या ना, मला उत्तर पूर्ण होऊ द्या.
गेल्या वर्षी असाच पाऊस होता.
तर हे जे तुमचे दोघं विषय आहेत, कोर्टचा अवमान पण नाही झाला पाहिजे आणि कुठल्या प्रकारची आपत्ती पण नाही घडली पाहिजे, हे दोघं विषयामध्ये कसा संतुलन ठेवता येईल त्याचा अभ्यास करून उद्या आम्ही निर्णय घेतो. पण ज्या ठिकाणी कोर्ट केसेस नाही आहे त्या ठिकाणी अति धोकादायकमध्ये सगळे बिल्डिंग्स आम्ही रिकामी करतो आणि धोकादायकमध्ये मठे जे आहेत ते आम्ही यावरही परवानगी देणार नाही, त्यांना ऑलरेडी नोटीस दिली आहे. त्यासाठी बारा जुलैपर्यंतच हे सगळी सगळे आदेश कायम राहतील.
च्या मतलब एक जे जागा आहे तो मर्यादित आहे, मतलब एक लिमिटेड आहे. तिथे फार जर तुम्ही वाढायला गेलं तर काहीच उपयोग आहे नाही आहे. तिथे शेवटी कसं आहे की जे तुमच्या रांग आहे त्याची तुम्हाला लांबी तुम्हाला वाढवावी लागेल, तर त्याचे नियोजन आहे. ऑलरेडी आमच्याकडे मटेरियल आहे, आम्हाला एक कल्पना येईल की मतलब यावर्षी किती कुठपर्यंत तो रांग जाईल, त्याप्रमाणे मी वाढवू. त्यामध्ये आमच्याकडे मटेरियल आहे, मॅनपॉवर आहे, तर सिच्युएशन जसा हे होईल त्याप्रमाणेच आम्ही करू. जी
मुखदर्शनचं काय झालंय?
हे मुखदर्शनच्या बघा, त्यामध्ये आम्हाला बॅरिकेड्स आता करून त्या करण्याची आमची तयारी आहे, बॅरिकेड बॅरिकेड लावून. आता तिथे जे स्थानिक लोक आहेत हा ना, त्यांचा फार विरोध असते प्रत्येक गोष्ट या विषयाबद्दल. तरीसुद्धा माझी आणि एस पी साहेबांची आता एक चर्चा झाली आहे की एक तारीखपासून तिथे बॅरिकेड बॅरिकेडिंग लावून गेल्या वर्षी मुखदर्शनबद्दल थोडा मुखदर्शनच्या रांगबद्दल थोडा हे झाला होता, तो मतलब जे जे चूक आहे तो मान्य करायला कुठल्या प्रकारचे हे नाही आहे. यावर्षी त्याला कसा नियोजित करता येईल आणि बॅरिकेड एक तारीखपासून आम्हाला लावावे लागेल, त्यासाठी मी आणि एस पी साहेब ते लोकांच्यासोबत चर्चा करतो, पण तो आम्ही करू.
म्हणजे ते ह्याला स्पॉट म्हटला कॅमेरा.
मला आता नियोजनवर असा वाटते की बे बेचाळीस टक्के उजनीमध्ये बफर आहे, तसेच वीर धरणमध्ये पण आम्ही बफर क्रिएट करत आहोत. ते एस ओ पीची अंमलबजावणी करण्याची वेळ बहुतेक येणार नाही. बाकी जसं मी गेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण सांगितलं होता, अति धोकादायक जी आमच्याकडे इमारत आहे आणि धोकादायक इमारत आहे त्यांचे त्यांना ऑलरेडी आम्ही नोटीस दिली आहे. त्यामध्ये जे मठ आहेत त्यांना आम्ही एकही त्यामध्ये वारकरी यावर्षी अलाव करणार नाही. जे बाकी रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत त्यामध्ये काही काहीमध्ये कोर्ट केसेस सुरू आहे, लिटिगेशन सुरू आहे, त्याबद्दल काय करायचे आम्ही आणि एस पी साहेब आता बसून तो निर्णय घेतो. पण बाकी जे रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत अति धोकादायकमध्ये त्यांना आम्ही नोटीस दिला आहे आणि त्यांना एक दोन दिवसात आम्ही रिकामी करणार आणि किमान बारा जुलैपर्यंत त्याप्रमाणे दहा जुलैपर्यंत ते त्यामध्ये कोणीही प्रवेश करू शकत नाही, त्याप्रमाणेच आम्ही आदेश ऑलरेडी केलेले आहे. इंटिग्रेटेड कंट्रोल रूम आमच्या ऑलरेडी ऑलमोस्ट सेटअप झाला आहे, जवळपास दोन तारीखला तो सेटअप होईल. जे पालखी आहे ते वाखरीमध्ये चार तारीखला ते येतील आणि सिटीमध्ये पाच तारीखला. दोन तारीखपासून मी एस पी साहेब, सी ओ साहेब आणि सर्व जे वरिष्ठ अधिकारी आहेत आम्ही कंट्रोल रूममध्ये बसूनच पूर्ण वारीवर आम्ही नियंत्रण ठेवू. दीडशे वायरलेस टेलिफोन आम्ही ऑलरेडी वाटप केलेले आहेत आमचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे. पन्नास ठिकाणी आम्ही वायफाय हॉटस्पॉट्स पण तयार केले आहे. म्हणून एक जे पूर्ण कॉर्डिनेशन आणि समन्वय असला पाहिजे, कम्युनिकेशन असला पाहिजे पूर्ण मशिनरीमध्ये, यावर्षी त्याचं उत्तम नियोजन करण्यात आलेलं आहे.
बाकी पिण्याच्या पाणीचा विषय होता. पंधरा लक्ष पाण्याच्या बाटली आणि निंबूस त्याच्या आम्ही वाटप च्या नियोजन ऑलरेडी केले केलेले आहे. मला वाटते की आपण पण पाहिलं असाल. यावर्षी त्याचे पॉईंट्स आम्ही फिक्स केले आणि तिथे बॅरिकेडिंग्स पण बॅरिकेड्स पण आम्ही लावलं आहे. तर अशी प्रकारची सगळी आमची तयारी झालेली आहे. आता एकोणतीस तारीख होत आहे. आमच्या जे पुढच्या दोन तीन दिवस आमच्या जे लक्ष असेल तो माळशिरस तालुकावर असेल, कारण सर्व जे दोन मोठे पालखी आहेत, ज्ञानेश्वर माऊलीची आणि संत तुकाराम महाराजची, त्याची त्याचे पालखी उद्या प्रवेश करतील आणि एक तारीखला संत तुकाराम महाराजच्या. माळशिरसमध्ये जे पाचो पालखी तळ आहेत, बोरगाव, <clears throat> Velapur, Akluj, Natepute आणि माळशिरस, त्याची पाहणी ऑलरेडी दोनदा मी केली आहे, तरीसुद्धा पुन्हा मी एक वेळी जाऊन आता त्याची पाहणी करणार. माननीय पालकमंत्री साहेबांनी सगळे तिथे पालखी तळ वेळापूर आणि बोरगाव आणि मला वाटते अकलूज आणि माळशिरस पण त्यांनी दोन दिवस आधीच त्यांनीसुद्धा पाहणी केली आहे. आमची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. कुठल्या प्रकारची जे वारक वारकरी जे आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची असुविधा नाही झाली पाहिजे. त्यांची सुरक्षाची जबाबदारी एक मोठी जबाबदारी आमच्याकडे आहे. त्यासाठी पूर्ण टीम गेल्या दोन महिन्यापासून खूप मेहनत घेतली आहे, तरीसुद्धा हा क्रिटिकल पिरियड आहे. पुढच्या दहा दिवस पूर्ण यंत्रणेला खूप एकदम अलर्टवर राहावे लागेल. पण मला खात्री आहे की आमचे जे सर्व अधिकारी कर्मचारी आहेत सर्वांच्या प्रयत्नाने हा ज्या वारी आहे त्यामध्ये आम्ही सर्व वारकऱ्यांना सर्व प्रकारचे सोयीसुविधा सोयीसुविधा देऊ शकणार. या हा गोष्टचा मी शब्द जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी म्हणून मी शब्द देतो. धन्यवाद.